तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापसाला पहिली फवारणी, तीही जबरदस्त फुटवा आणि थ्रिप्स नियंत्रणासाठी कोणती घ्यावी याबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. कॉन्फ पहिली फवारणी म्हणजेच मी तुम्हाला दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे. पहिलं कॉन्फिडर. कॉन्फिडर हा इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के सोल्युबल लिक्विड हा बायर कंपनीचा प्रोडक्ट आहे. हे कीटकनाशक सिस्टमॅटिक पद्धतीने काम करते. हा कीटकाच्या कोशिका नष्ट करतो, जसे मावा, पांढरी माशी, तेला, लिपमायनर या सर्वांवर हा कार्य करतो. याचं प्रमाण आपल्याला दहा मिली प्रतिपंप पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. तसेच एकोणीस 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 या खताचा तुम्ही वापर करावा. यात नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरस असते. यामुळे मुळाचा विकास होतो, खोडाची मजबूती, रोपाची रोग प्रतिरा प्रतिकारक शक्ती वाढत असते. याचा वापर प्रति पंधरा लिटर पंपसाठी ऐंशी ते शंभर ग्राम तुम्ही वापरू शकता. तसेच बायोविटा एक्स हा सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे. या टॉनिकचा वापर तुम्ही करू शकता. म्हणजेच सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे समुद्री शेवाळ, यामुळे झाडाला पोषक तत्वे मिळतात, तसेच पांढऱ्या मुळांची वाढ होते, यामुळे झाड सुदृढ होते. तसेच यामुळे झाडाची प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढते. याचा वापर प्रति पंधरा लिटर पंपासाठी तीस एम एल वापर आपण करू शकतो. ही झाला पहिला, म्हणजेच हे झालं एक कॉम्बिनेशन. आणि दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये आपण उलाला उलाला यामध्ये प्रामुख्याने हे यू पी एल कंपनीचा आहे. यामध्ये फ्लोमिक पन्नास टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये येते. यामुळे मावा, तेला, थ्रिप्स, पांढरी माशी यांना नियंत्रित करतो. हा प्रामुख्याने रस शोषक किडीचा नियंत्रक असतो. याचा वापर केल्यास दोन आपण केल्यानंतर दोन तासांनी पाऊस आला तरीही याचा काय पूर्ण आपल्याला भेटत असते, पूर्णपणे आपल्याला याची मान्यता भेटते. तसेच याचा वापर आपण पंधरा लिटरच्या पंपसाठी सहा ग्रॅम प्रति लिटर पंपसाठी घेऊ शकतो. प्रतिपंपला सहा लिट ग्रॅम आपण वापरू शकतो. तसेच तिसरं दु दुसरं म्हणजे ॲम्बिशन ॲमिनो ॲसिड यामध्ये ॲमिनो ॲसिड तसेच फुलविक ॲसिड आणि सूक्ष्मतत्वे असतात. यामुळे झाडाला वाढ आणि वाढीसाठी मदत होते आणि तसेच यामुळे झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच प्रकाश संश्लेषण क्रियाही सुरळीत होते. यामुळे झाडाची लवलव, हिरवेपणा, तेजदारपणा येतो. तसेच याचा वापर तुम्ही पंधरा लिटरच्या पंपसाठी तीस एम एल करू शकता व यामध्ये पण एकोणीस एकोणीस याचा वापर करावा. तुम्ही दोन्हीपैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन घेऊ शकता. असं नाही की दोन्ही दोन्हीही चांगलेच आहेत. तुम्ही दोन्हीपैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन घेऊ शकता. कमी खर्चाचा असेल, कमी खर्चात कमी कमी खर्चात करायचा असेल तर तुम्ही पहिलं कॉम्बिनेशन घेऊ शकता. नाहीतर तुमच्या याच्यावर जास्त कीड असेल, तसेच तुम्हाला जर वाटत असेल की आता आपल्या कापसावर जास्त कीड आहे तर तुम्ही दोन नंबरचं कॉम्बिनेशन घेऊ शकता. तसेच वातावरणातील बदल यामुळे देखील किडीचा प्रादुर्भाव होत असतो, त्या करणे गरजेचे असते. याबद्दल आपण नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही लाईक कमेंट करून कळवू शकता. तसेच इतर काही गोष्टीची माहिती हवी असल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन शेतीविषयी व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. धन्यवाद.